नमस्कार. mirgenchi वात्रटिका आणि कविता या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. मी अशोक मिरगे आणि आज सादर करणार आहे पुन्हा एकदा आपल्यासमोर एक chitrakavya. समोर मोबाईलच्या स्क्रीनवर तुम्हाला एक चित्र दिसेल. त्या चित्रामध्ये एक चिमुकला मुलगा आपल्या डोक्याला वीट घेऊन झोपलेला आहे. त्याच्या खाली अंथरलेलंही नाही, परंतु त्याला शांत झोप लागलेली आहे. आणि अशी शांत झोप कुणाच्याच नशिबात नसते. आणि म्हणून मी ही या चित्रावर कविता केलेली आहे, ज्याला chitrakavya म्हणतो. तर ही कविता म्हणजे निव्वळ कविकल्पना आहे. आणि म्हणूनच म्हणतात, जे न देखे रवी ते देखे कवी. म्हणजे परंतु त्याला सुद्धा कवीसुद्धा जातीवंत असावा लागतो. तर मी या चित्राकडे पाहून ही कल्पना कविकल्पना केलेली आहे की ज्याला मऊ बिछाना असतो, ज्याला AC room असतात, ज्याला गाद्या गिरद्या असतात, त्याला झोपच येत नाही. त्याच्या मनात असंख्य चिंता आणि असंख्य विचार असतात. परंतु जो अत्यंत अल्पसंतोषी आहे, ज्याला दुपारचं जेवण मिळालं की उद्याची चिंता जो करीत नाही, असं जे कुटुंब आहे त्या कुटुंबातील लेकराला तरी काय जास्त इच्छा असणार? पोटभर एकदा अन्न मिळालं की त्याला कुठल्याही ठिकाणी शांत झोप लागते. आणि म्हणून ही कविता chitrakavya मी केलेलं आहे. आणि या चित्रकाव्याचं नाव आहे सकळ जीवांचा करीतो सांभाळ. सकळ जीवांचा करीतो सांभाळ या तुकाराम महाराजांच्या अभंगातील ही ओवी चित्रकाव्याला नाव म्हणून मी घेतलेली आहे. तर अभंगातली ही ओळ मी नाव म्हणून घेतलेली आहे. तर ऐकूया माझं हे chitrakavya. नवे मखमली अंथरुण ते कशाला, आम्ही झोपतो वीट घेऊन उशाला. नवे मखमली अंथरुण ते कशाला, आम्ही झोपतो वीट घेऊन उशाला. नवे मखमली धरेचा बिछाना तरुंची हवारे, जळे चांदण्यांचा काशी दिवारे. कधी भूक पोटात कोरड घशाला, तरी झोपतो वीट घेऊन उशाला.
नवे मखमली अंथरुण ते कशाला, आम्ही झोपतो वीट घेऊन उशाला. नवे मखमली तुझी वीट आमुची असे पंढरी रे, तुला आठवीता मिळे भाकरी रे. करू काम ओढून आणू यशाला, आम्ही झोपतो वीट घेऊन उशाला. नवे मखमली अंथरुण ते कशाला, आम्ही झोपतो. उभा याच विटेवरी तूही देवा, मला वाटतो नित्य माझाच हेवा. उभा याच विटेवरी तूही देवा, मला वाटतो नित्य माझाच हेवा. तुझ्या पाऊलांचा जिला स्पर्श झाला, आम्ही झोपतो वीट घेऊन उशाला. नवे मखमली अंथरुण ते कशाला, आम्ही झोपतो. नशिबात ज्याच्या मऊ गालीचा रे, किती प्रार्थना तो करी झोपीच्या रे. नशिबात ज्याच्या मऊ गालीचा रे, किती प्रार्थना तो करी झोपीच्या रे. अहोरात्र जागून करीतो नशाला, आम्ही झोपतो वीट घेऊन उशाला. नवे मखमली अंथरुण ते कशाला, आम्ही झोपतो वीट घेऊन उशाला. नवे मखमली तनु टेकता झोप लागे अशी रे, उद्याची करीना कुणी चौकशी रे. या शेवटच्या ओळी. तनु टेकता झोप लागे अशी रे, उद्याची करीना कुणी चौकशी रे. नको शोधणे त्याच ओंजळ पशाला, नको शोधणे त्याच ओंजळ पशाला. आम्ही झोपतो वीट घेऊन उशाला. नवे मखमली अंथरुण ते कशाला, आम्ही झोपतो वीट घेऊन उशाला.
नवे मखमली. धन्यवाद. हे चित्रकाव्य आपल्याला नक्कीच आवडलं असेल असं विश्वास आहे मला. हे चित्रकाव्य आवडलं असेल तर नक्कीच माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा एखादा असाच नवीन विषय घेऊन मी माझ्या चॅनलवर आपल्याला नक्कीच भेटेल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.